दिवाळीच्या पांडवपंचमी निमित्ताच्या शुभमुहूर्तावर मांढळ येथे भरणारा आखाडा विदर्भाची सांस्कृतिक ओळख असल्याचे मत माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी व्यक्त केले. ते मांढळच्या आखाड्यात पहिलवानांना बक्षीस देताना, वितरण करताना बोलत होते. सेलिब्रिटी, सिनेकलावंत व नामवंत पहिलवानांच्या हजेरीत हजारो नागरिकांच्या उपस्थितीत मांढळ येथील आखाडा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी परिसरातील हजारो नागरिक उपस्थित होते. विविध सिनेकलावंत व सेलिब्रिटींच्या उपस्थितीत हा कुस्त्यांची आमदंगल येथे संपन्न झाली. यावेळी सिनेकलावंतच्या उपस्थित होते. त्याचप्रमाणे हिन्नवी पाटील ही सिनेनृत्यांगनाही यावेळेस उपस्थित होती. पहिलवानांना विविध बक्षिसे देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. भोसलेकालीन परंपरा असलेल्या या आखाड्याला विदर्भात एक मोठे मान आहे.